Audio Jungle. Audio Jungle.
श्रावण मासानिमित्त पायी दिंडी अर्जुनवाड शिरोळ कृष्णा घाट व बांबरवाडी या दिंडीला योगेंद्र थोरात यांच्या वतीने जॅकेट वाटप. आज श्रावण मास पायी दिंडी श्री क्षेत्र पंढरपूरकडे प्रस्थान. यावेळी दिंडीमध्ये सहभागी वारकऱ्यांना माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या हस्ते दिंडीचे पूजन करून त्यांना लागणारे पावसापासून संरक्षण होण्यासाठी पावसाळी जॅकेटचे वाटप करण्यात आले. या दिंडीमध्ये अर्जुनवाड शिरोळ कृष्णा घाट व बांबरवाडी या गावातील 100 वारकरी या दिंडीमध्ये वारकऱ्यांनी सहभाग घेतला आहे.
दान बाधे क्रोध काम, दान बाधे क्रोध काम. धर्म अर्थ काम मोक्ष, धर्म अर्थ काम मोक्ष. दान बाधे क्रोध काम, दान बाधे क्रोध काम.
आज कृष्णा घाट येथून श्रावण महिन्यात जाणारी पंढरपूरला दिंडी गेलेली आहे. अर्जुनवाड, शिरोळ या भागातून लोक येतात आणि ही दिंडी पंढरपूरला जाते. तर आता आपण बघितलं तर पावसाचे खूप सीझन आहे. 25 ते 5 तारीख पाऊस दाखवलेला आहे. त्यासाठी मी आज आमच्या कृष्णा घाटावरती असतील, अर्जुनवाडची लोक असतील, महिला आहेत, लहान लेकरं आहेत, त्यासाठी आज आम्ही 100 पावसाचे जॅकेट वाटप केलेले आहेत. विठ्ठलापर्यंत आमची लोक व्यवस्थित सुस्थिती आणि सुखरूप पोहोचावेत अशी आम्ही विठ्ठलाचरणी प्रार्थना केलेली आहे आणि पावसासाठी त्यांना संरक्षणासाठी जॅकेट वाटप आज केलेलं आहे.